आपलं वस्त्रभूषण नमस्ते. चला तर दिवाळीची वस्त्र खरेदी करूया सोनईमधील नमस्ते वस्त्र दालनात आणि खरेदीवर मिळवूया दहा टक्के सूट. लग्न सोहळ्यासाठी सर्वोत्तम वस्त्र, डिझायनर साड्या, children wear, readymade dress material, suiting व शर्टिंग, आपल्याला अपेक्षित सर्वच वस्त्र एकाच छताखाली. सोनई परिसराचं वस्त्रभूषण नमस्ते. ठिकाण नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क पंच्याण्णव सत्तावीस शून्य सत्याहत्तर शून्य चोवीस, नव्याण्णव एकवीस एकवीस छप्पन सतरा.
सोनई परिसरातील सकल हिंदू समाजाच्या वतीनं मोर्चावर रास्ता रोको करून पोलीस प्रशासनाला निवेदनाद्वारे दाखल खोटे गुन्हे मागे घेण्याची मागणी केली आहे. एकोणतीस ऑक्टोबर रोजी सकाळी भर पावसात सोनई गावातून मोर्चा निघाला. हजारोंच्या संख्येनं हिंदू बांधव मोर्चात सहभागी झाले. यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. प्रभू राम जय श्रीरामांच्या जयघोषानं परिसर दणाणून गेला. सोनई पोलीस ठाण्यासमोर मोर्चेकऱ्यांनी ठिय्या मांडला. अनेकांनी आपले मन मनोगत व्यक्त केले. सोनई सर्व काही गुण्यागोविंदानं चालू असताना फक्त दोन चार व्यक्ती वातावरण बिघडवत आहेत, त्यांच्यापासून सावधान राहा असं आवाहन यावेळी करण्यात आलं. गुन्ह्यात हवा असणारा राजरोसपणे फिरतो. लोकांकडून खंडणी मागत असताना पोलिसांनी कारवाईकडे दुर्लक्ष केलं. अतिरेक झाल्यानेच घटनाक्रम घडला. काहींनी त्या प्रकरणाला जातीय रंग देण्याचं काम केलं. खोटे गुन्हे दाखल केले. व्यापारी चव्हाण यांना जबर मारहाण झाली. दवाखान्यात उपचार चालू असताना पोलिसांनी त्यांचा जबाब घेऊन समोरच्या व्यक्तीविरोधात अद्याप गुन्हा दाखल केला नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनाच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असल्याचा भावना अनेकांनी व्यक्त केलेल्या आहे. अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. दोन तीन तास भर पावसात मोर्चा रास्ता रोको होता. शेवटपर्यंत शांततेत व व्यवस्थित मोर्चा सुरू राहिला. अमोल वांढेकर, भाऊसाहेब लांडे, श्रुती वणे, छायाताई दरंदले, कानिफनाथ येळवंडे, अनिल शेटे, लखन जगदाळे, पोपट आढाव, शिवसेना जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे, राष्ट्रीय श्रीराम संघाचे आकाश बेग आदींनी मनोगत व्यक्त करत आक्रमणे आक्रमकपणे आपल्या भावना व्यक्त केल्या आहे.